Dombivli Mothagaon railway crossing. मित्रांनो, मोठागाव मानकोली ब्रिज आता दोन्ही बाजूनी सुरू असल्यामुळे संध्याकाळच्या वेळी रेल्वे फाटकाजवळ ट्रॅफिकचा सामना लोकांना करावा लागतो. डोंबिवलीकरांसाठी आता एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे जून महिन्यापासून नवीन रस्ता सुरू होणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, डोंबिवली मानकोली ब्रिजचा हा प्रोजेक्ट सुरू झाल्यापासून मी बरेचसे व्हिडिओ पोस्ट केले आणि तुम्ही लोकांनी मला खूप खूप सपोर्ट केल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो. फ्रेंड्स, मी एक लास्ट व्हिडिओ पोस्ट केला होता, तो व्हिडिओ डोंबिवली मानकोली पुलाला जोडण्यासाठी दोन नवीन रस्ते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन रस्त्याबद्दलची माहिती देणार आहे. सध्या या नवीन रस्त्याचं काम जोरात सुरू आहे आणि येणाऱ्या जून महिन्यापासून तुम्ही ह्या रस्त्याचा वापर करू शकता. मोठागाव मानकोली ब्रिज आता पूर्णपणे दोन्ही बाजूनी खुला झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, हा रेल्वे फाटक आहे मोठागावचा आणि संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी खूप ट्रॅफिक जाम असतो आणि त्यामुळे लोकांना खूपच त्रास सहन करावा लागतो. पुढे पुढे या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मानकोली पुलाला जोडण्यासाठी हा एक नवीन रस्ता बनवत आहे आणि सध्या ह्या रस्त्याचं काम जोरात सुरू आहे. तर मोठागाव ते काटई नाकापर्यंत हा रस्ता तयार होणार आहे. तर हा रस्ता आता सध्या कोपरगाव कोपर रोडपर्यंत तयार झालेला आहे. तर मोठे मोठे दगड आणि खडी वगैरे घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सध्या आता ह्या रोडला बारीक खडी आणि डांबरीकरणचा काम बाकी राहिलेलं आहे. रस्ता पण तसा भरपूर मोठा आणि रुंद आहे. मित्रांनो, आपल्या डोंबिवलीकरांसाठी ह्या रस्त्याची खरोखर खूपच आवश्यकता होती आणि हा रस्ता तयार झाल्यानंतर आपले जुनी डोंबिवली म्हणजे जुनी डोंबिवलीवाले त्या साईडने जाऊ शकता आणि पुढे कोपर रोडवाले आहेत ते कोपर रोडच्या त्या साईडने जाऊ शकता आणि त्याच्या पुढे काटई नाकापर्यंत हा रस्ता तयार होणार आहे. इथे पुढे जुनी डोंबिवली गाव आहे. तर इथून पुढे जुनी डोंबिवली, ठाकूरवाडी, देवी चौक या बाजूला राहणारे या रोडनी पण जाऊ शकतात.
इथून आता आपण पुढे जाऊया कोपर रोडपर्यंत. मित्रांनो, सध्या हा रस्ता मोठागाव ते जुनी डोंबिवली पुढे कोपर रोडपर्यंत तयार होत आहे आणि या मे महिन्यात तयार होणार आहे आणि जून महिन्यापासून या रस्त्याचा तुम्ही वापर करू शकतात. आणि त्यापुढे मला जशी जशी नवीन काय अपडेट्स मिळणार तर मी तुमच्यापर्यंत नक्की पोचवणार आहे. सो फ्रेंड्स, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल मोठागाव ते कोपरगाव गावदेवी मंदिरपर्यंत हा रस्ता लवकरात लवकर तयार होणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.